मराठा, मुस्लिम व धनगर समाजाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आरक्षणाचा निर्णय एकत्रितपणे त्वरित घेण्यात यावा, अशी मागणी माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी केली आहे.
राज्यात मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सातत्यानं मागणी होत असून गेली अनेक वर्ष तीव्र आंदोलनं होत आहेत. या परिस्थितीत मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आरक्षण देण्याचा निर्णय एकत्रितपणे एकाच वेळी तातडीनं घेण्यात यावा, अशी मागणी माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली आहे.
की गेली अनेक वर्ष मराठा समाज, मराठा बांधव, धनगर बांधव आणि मुस्लिम समाज हे त्यांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण द्यावं म्हणून लढा देत आहे. ही अनेक वर्षाची मागणी आहे आणि या मागणीला अलीकडच्या काळामध्ये आणखीन जोर धरलेला आहे आणि अनेक आंदोलनं रस्त्यावर उतरून या ठिकाणी होत आहे. आपल्याला माहीत आहे की मराठा समाजाने, धनगर समाजाने आणि आता OBC समाजाने ते त्यांच्या याच्यातून, त्यांच्या कोट्यातून देऊ नये म्हणून आंदोलन चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र सरकार असो, आरक्षणाचा निर्णय घ्यावायचा असेल तर मराठा समाज, मुस्लिम समाज आणि धनगर समाज यांचा निर्णय एकत्रितपणे एकाच वेळेला घ्यावा, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे.
या पत्रकार परिषदेस शरीफ इनामदार, अकबर शेख, इस्माईल शेख, इम्तियाज वळसंकर आदींची उपस्थिती होती.